पांडुरंग टाळ मृदुंगात गाना, जीवा हरी नामा देह झाला वृंदावना. सखा गण गोत तुरे तूच पंच प्राण, माऊलीची माया मन आभाया समान. भेटी चाल रे लागला लागला. कोणाला कोणाला? जे वारी करते त्याला, जे वारी करत नाही त्याला नाही. त्याला फक्त संसार माझा फक्त एवढंच वाटत. जे वारी करते त्याला काय वाटतं? भेटी चाल रे लागला लागला विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला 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 पंढरीच्या माझ्या विठ्ठला. जे वारी करते ना त्याला वाटतं विठ्ठलाला कधी जाऊन भेटतोय कधी ना, असं होतं. की आज एकदा कशी मनात लागलेली असती, केव्हा जेव्हा वारी होते आणि वारी होऊन झाले मग एकदा डोक्यात विचार येतो वारी व्हायलाच नको.
भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस.
भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस.
पाहे रात्र दिवस वाट याची, पाहे रात्र दिवस वाट याची, भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस.
कोणाची आस लागली पाहिजे? विठ्ठलाची आस लागली पाहिजे. बुधवारी कुठं? पांडुरंगाला. गुरुवारी कुठं? गुरुवारी कुठं? दत्तात्रयाला. दत्तात्रय झालं.
तुमचा प्रसाद लाभला मस्तकी श्री दत्तराया, तेने झालो मी सुखी. तुमचा प्रसाद हा वाचे वदे नाम दत्त दत्त वडी, हेची माझी जोडी, खरी तुझी तुमचा प्रसाद लाभला मस्तकी तुमचा प्रसाद.
गुरुवारी कुठं? दत्तात्रयांकडं. दत्तात्रयांचं गुरुवारी एकदा चिंतन झालं, मग शुक्रवारी सरस्वती मातेकडं, आणि सरस्वती माते एकदाच झालं, मग आला काय रविवार, शनिवार. शनिवारी कोण हे मला सांगितलं नाही पाहिजे, मला सांगायला लावलंच नाही पाहिजे शनिवारी कोण असतं. शनिवारी कुठं?
शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता.
शरण शरण हनुमंता, तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता.
शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा. कुठं शनिवारी? कुठं कुठं? इथं सगळी इथंच येतात पाया पडायला. कुठं? हनुमंतरायाकडं. आपल्या हनुमंतरायाकडे शनिवारी कुठे येतात? हनुमंतरायाकडं. शनिवार गेला आणि आला शेवटचा वार कुठं? रविवारी. काय रविवारी काय? हा त्यांनी
वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची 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 वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी माझ्या मल्हारीची वारी.
रविवारी कुठं? खंडोबारायाकडं. कुठं? खंडोबारायांकडं. हे झाले आपले सात दिवसाचे वार, आणि हे आपली हे आपली काय भक्ती किती? सात दिवसाची. तुकाराम महाराजांनी काय सांगितलं? एक देव करायचा आहे.
आपुला तो एक देव करुनी घ्यावा.
हो, आपुला तो एक देव करुनी घ्यावा. हो, आपुला तो एक देव करुनी घ्यावा. आपुला तो एक देव करुनी घ्यावा. हे आपुला तो एक देव करुनी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे. आपुला तो एक देव करुनी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे. हे आपुला तो एक देव करुनी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे. आपुला तो एक देव करुनी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे. रखमाई के सुखाची जनके, रखमाई के सुखाची जनके. हो रखमाई के सुखाची जनके, रखमाई के सुखाची जनके.
सातवारांचं जाऊ द्या, आपण ज्यांची भक्ती करतो का कोणाचं? हनुमंतरायांचं. हनुमंतरायांना कुठं देव सापडला? कुठं सापडला? आताच सापडला. देव कुठे आहे? आत आहे. तुम्ही हरिपाठ म्हणता का सगळे? हरिपाठ हरिपाठ ते मुलं म्हणतात. तुमचं काय? तुम्ही म्हणता का हरिपाठात? हरिपाठातल्या हरिपाठातल्या दुसऱ्या अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात. काय सांगतात माऊली?
एक हरी आत्मा जीव शिव सम, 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 एक हरी आत्मा जीव शिव सम. वया तू दुर्गा मान घाली माना, वया तू दुर्गा मान घाली माना, वाया तू दुर्गा मन घाली मना, वाया तू दुर्गा मन घाली मना. हरी मुखे म्हणा जय श्रीराम, हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
जय हनुमान.
एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तो दुर्गमा न घाली मनमा, वाया तो दुर्गमा न घाली मना. एक हरी आत्मा, तो हरी, हरी कोणता? मला सहज असं मी जर कीर्तनाला गेलो तर लोक काय म्हणतात आम्हाला, रामकृष्ण हरी महाराज, रामकृष्ण हरी. मग रामाची ओळख काय आहे? रामाची ओळख काय आहे? राम रामाची ओळख काय? दशरथ राजाचा पुत्र, दशरथ राजाचा पुत्र, सीतेचा पती, लक्ष्मणाचा भाऊ, ही झाली रामाची ओळख. कृष्णाची काय ओळख आहे? कृष्णाची वासुदेव देवकीचा पुत्र, राधेचा सखा, ही झाली कृष्णाची ओळख. आणि मग हरी कोण? हरी कोण? रोज हरिपाठ वाचता ना तुम्ही? हरिपाठ पण नाही काय आतापर्यंत. हरी कोण?
ज्ञान देव पाठ हरी हा वैकुंठ, ज्ञान देव पाठ हरी हा वैकुंठ.
देवा पाठ हरी हा वैकुंठ,
भरला घन दाट हरी दिशे, भरला घन दाट हरी दिशे, हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे. रामाची ओळख सांगितली, कृष्णाची ओळख सांगितली. हरी कोण? वरच्या आईचा का खालच्या आईचा? हरिपाठात सांगितलं. हरिपाठात सांगितलं. दुसरं प्रमाण देऊन काय सांगितलं? चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण ही कोणाला गातात? हरीला गातात. मग हरी कोण? महाराजांनी मागच प्रमाण दिलं. हरी कोण? एक हरी.
चौवेद जाना साई शास्त्र कारणा, चौवेद जाना साई शास्त्र कारणा, चौवेद जाना साई शास्त्र कारणा, चौवेद जाना साई शास्त्र कारणा.
चौवेदे जाण साई शास्त्र कारणा, चौवेदे जाण साई शास्त्र कारणा, चौवेदे जाण साई शास्त्र कारणा, चौवेदे जाण साई शास्त्र कारणा.
अठरा हे पुराण हर्षी गाती, अठरा हे पुराण हर्षी गाती,
अठराही पुराण हरी गाती, अठराही पुराण हरी गाती.
अठरा हरी मुखे हरी मुखे मना, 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 हरी मुखे मना.
म्हणा हरे हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा.
चहुवेदी जाण शाही शास्त्री कारण अठरा ही पुराण हरीशी गाती. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण ही कोणाला गातात? हरीला गातात. माग शंकर महाराजांनी सांगितलं, प्रमाण देऊन सांगितलं. काय सांगितलं? एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तो दुर्गमा न घाली म्हणा. ह्या हा हरी कुठे? आपल्या हृदयस्थ आहे, हृदयस्थ आहे. मग महाराज आम्हाला सांगा, आम्ही आमची छाती फाडून काढायची का आणि हरीला बाहेर काढायचं? तसं नाही, तसं नाही. त्याच्यावर पण काहीतरी प्रक्रिया केली तेव्हा कुठं जाऊन त्यांच्या संतांना कुठं हरी दिसला? आत दिसला. बाकीचं जाऊ द्या, हनुमंत रायाला कुठे दिसला? आतच दिसला. जेव्हा रामायणाचं युद्ध झालं, रामायणाचं युद्ध झालं तेव्हा राम राम सीता राम राम आणि सीता हे वानराला उपहार म्हणून बक्षीस देऊ लागले. तेव्हा सीता माता म्हणाल्या, सीता माता म्हणाल्या, अहो रा-, हनुमानाला हनुमानाला तुम्ही काय भेट द्याल? तेव्हा राम रामाने सांगितलं, रामाने सांगितलं की रामाने सांगितलं की माझ्याकडं त्याला देण्यासारखं काहीच नाहीये, त्या माझ्याकडे त्याला देण्यासारखं काहीच नाहीये. मग सीतामातेने काय केलं, त्यांच्या गळ्यातला हार त्यांच्या गळ्यातला हार कुठं दिला, त्यांच्या गळ्यातला हार काढून हनुमानाला दिला, हनुमानाला दिला. हनुमानाला दिल्याच्या नंतर हनुमानाला दिल्याच्या नंतर हनुमानाने ते मणी त्या मायेचे मणी चावून बघू लागला होता. तेव्हा सीतामातेला राग आला, हे हनुमंता अरे काय करतोयस तू, मी दिलेला एवढा मोठा मोलाचा हार तू दाताने चावून काढतोयस. तेव्हा हनुमंत म्हणाला, आई अगं तू हार दिलाय त्याचं मला काही वाटत नाही, पण त्या मायेमध्ये मी शोधतोय माझे प्रभू रामचंद्र कुठे आहेत का, त्या त्या मायेमध्ये कुठं माझे प्रभू रामचंद्र आहेत का. तू काय वेडा झालास काय, मायेमध्ये प्रभू रामचंद्र दिसतील का? ते म्हणले माझ्या हृदयात वास करतात कोण, माझ्या हृदयात वास करतात कोण, राम माझ्या हृदयात वास करतात. एवढी तुझी भक्ती आहे का तुझ्या रामावर? तेव्हा तो सांगतो माझी खूप भक्ती आहे. तेव्हा तो काय करतो, छाती फाटतो आणि काय छाती फाटतो आणि काय म्हणतो, श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में,
राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में।
देख लो मेरे दिल की लकीरें में,
देख लो मेरे दिल के लकीरों में,
देख लो मेरे दिल की लकीरें में,
देख लो मेरे दिल के लकीरों में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे।
आता कळलं कुठे देव, कुठे देव? हृदयात देवे, हृदयात देवे, हृदयात देवे. पण देव जर आपल्याला अनुभवायचा असेल काय करावं लागेल आपल्याला? आपल्याला माय घालावी लागेल, माय घालावी लागेल. माय घातलं, मला सांगा, मला सांगा.